जरांगेच ठरलं, 25 जानेवारीपासून उपोषण, आंतरवाली सराटीत पुन्हा आंदोलन, सरकारकडे केल्या 7 मागण्या. नेमकी सविस्तर माहिती काय तीच या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. येत्या 25 जानेवारी रोजी आंतरवाली सराटी येथे सामूहिक उपोषण करणार असल्याची घोषणा मंगळवारी मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेत केली. मनोज जरांगे यांचे 25 जानेवारी रोजी होणारे हे उपोषण 18 महिन्यातील 7वे उपोषण असणार आहे. मनोज जरांगे यांनी 7 मागण्या सरकारकडे केल्यात. या मागण्यांचे निवेदन जालना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला देण्यात येणार आहे. 25 जानेवारीच्या आत सरकारने मागण्या पूर्ण कराव्यात. हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचे आहे. समाज बांधवांनी प्रत्येक गावात बैठका घेऊन नेटवर्क उभे करावे. मराठा बांधवांनी पत्रिका छापून प्रत्येकाच्या घराघरात त्या पोहोचवायच्या आहेत, असे मनोज जरांगे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. सगळे सोयरे यांच्या अधिसूचनेला 26 जानेवारीला 1 वर्ष पूर्ण झाले आहे. अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही. सरकारने मराठा कुणबी एकच हा देखील अध्यादेश काढला नाही. तसेच 25 जानेवारीला एकानेही लग्नाची तारीख धरू नये. सगळा मराठा समाज आंतरवालीकडे येणार आहे. 25 जानेवारीला माझं आमरण उपोषण सुरू होणार आणि 24 जानेवारीलाच रात्री गोरगरीब मराठा समाज येथे जमणार आहे. त्यामुळे 25 जानेवारी 2025च्या आत मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात. मागण्या मान्य केल्या नाहीत तर सरकारला गुडघे टेकायला लावणार आहे, असे देखील यावेळी मनोज जरांगे पाटील बोलताना म्हणाले आहेत. तर आता अखेर जरांगे यांनी ठरवलेलं आहे की 25 जानेवारीपासून उपोषण चालू होणार आहे. पुन्हा आंतरवाली सराटीत आंदोलनाला सुरुवात होणार आहे आणि 7 मागण्या सरकारकडे त्यांनी केलेल्या आहेत. आपल्याला काय वाटतं मित्रांनो या संदर्भात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. या संदर्भात काही नवीन माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.